चिमूर शहरातील नेहरू वार्डातील वृद्ध महिला आठ मे पासून बेपत्ता आहे. अंजना केशवराव कांबळी यांचा सर्वत्र शोध घेतल्यानंतरही त्या सापडल्या नाही. तेव्हा चिमूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली, परंतु एक महिना उलटूनही चिमूर पोलिसांना आईचा शोध घेण्यात अपयश आले. राजकीय किंवा प्रतिष्ठित व्यक्तीच्या नातेवाईकांना शोधण्यात पोलीस तत्परता दाखविते, परंतु सामान्य जनतेला मदत करण्यात पोलीस निष्काळजीपणा करतात, असा आरोप बेपत्ता महिलेची मुलगी वंदना गिरडकर यांनी पत्रपरिषदेतून केला.
कारण सर, माझी आई अंजनाबाई केशवराव कांबडी आठ मे पासून दिवसा ढवळ्या दोन वाजता, दुपारचे दोन वाजता मग त्या मासळ रोडवरून बेपत्ता झा मासळ रोडवरून जेव्हा बेपत्ता होत आहे तेव्हा ते सी सी टी व्ही कॅमेरे पूर्ण चंद्रपूर चिमूर त तालुक्यातले चिमूरमधील पूर्ण महानगरपालिकेचे सी सी टी व्ही कॅमेरे पूर्णतः बंद आहेत सर. आणि दिवसा ढवळ्या आई गेल्यामुळे ते कॅमेरे बंद असल्यामुळे आईचा थांगपत्ता लागत नाही किंवा पोलीसही त्या पोलिसांनाही ते सहकार्य होत नाही त्या कॅमेराचं. आणि प्रायव्हेट जे कॅमेरे आहे ते पण आठ दिवसाचं स्टोरेज होतं सर, तर पोलीस पण त्याच्यामध्ये अयशस्वी ठरले सर. आज एक महिन्याचा कालावधी गेला सर, लोटून गेला सर. आज आम्ही पाचही बहिणी, आम्हाला वडील नाही सर, भाऊ नाही आहे सर, आणि पाचही बहिणी आम्ही रोज सकाळ आशेचे किरण, आज आई मिळेल उद्या आई मिळेल असे रोज आशेचे किरण होते आणि सायंकाळ झाली का निराशा पदरात पडते सर. आज आमची आज चिमूर जिल्हा झाला पाहिजे म्हणजे, पण स्त्रीच्या विकासाबद्दल काय सर, स्त्रीच्या संरक्षणाबद्दल काय? आज दिवसा ढवळ्या जेव्हा वृद्ध एक बासष्ट वर्षाची महिला, वृद्ध महिला रस्त्यावरून बेपत्ता होत आहे सर, तर अप या अपहरणामध्ये घटनामध्ये पोलीस यंत्रणा पूर्णतः अयशस्वी ठरत आहे सर. अन्न पोटात अन्न नाही सर. अशा व्यवस्थेत आमची आई आम्हाला जो एकमेव सहारा होता कुठे गेली असेल तर यासाठी तुम्ही का काहीतरी सगळे लोक प्रयत्न करा सर, एवढीच आमची विनंती आहे.